नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे पाचशे ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार. मुंबई एक हजार दोनशे ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार चारशे पन्नास. सातारा एक हजार ते एक हजार पाचशे, सरासरी एक हजार दोनशे पन्नास. राहता दोनशे ते एक हजार सहाशे पन्नास, सरासरी एक हजार दोनशे. नागपूर एक हजार ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार चारशे पन्नास. अमरावती सहाशे ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार एकशे पन्नास. सांगली तीनशे ते एक हजार सहाशे, सरासरी नऊशे पन्नास. कामठी एक हजार पाचशे ते दोन हजार पाचशे, सरासरी दोन हजार. लासलगाव सातशे ते एक हजार सहाशे एक, सरासरी एक हजार तीनशे. लासलगाव विंचूर सातशे ते एक हजार पाचशे पंचेचाळीस, सरासरी एक हजार तीनशे पंच्याहत्तर. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.